आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पिंपळगाव खडकी परिसरात गणेशोत्सवास भाविकांचा प्रचंड प्रतिसाद. पिंपळगाव खडकी येथील देखाव्यासाठी प्रसिद्ध गावठाणचा राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान पिंपळगावचे अध्यक्ष संदीप वाघ, गणेश बारवकर व कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे स्वामी समर्थ कर्दळ वनप्रकट होण्याचा देखावा पाहण्यास प्रचंड संख्येने भाविक उपस्थित राहून प्रतिसाद देत आहे. तर राक्षे अरगडे मळ्यातील पीरसाहेब विरोबा मंडळाचे अध्यक्ष मंगेश राक्षे, उपाध्यक्ष अजित राक्षे, शशिकांत अरगडे, दीपक पोखरक, दत्तात्रय अरगडे, शुभम अरगडे व मळ्यातील भाविकांनी एकीचे दर्शन घडवले. या दोन्ही मंडळास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
ठेवून रडत रडत बोलतो.
चुकी झाली स्वामी, माझ्यामुळे लागलं तुम्हाला. मला माफ करा महाराज, मला माफ करा.
हे तर निमित्त मात्र आहे. घाव देणारे आम्हीच, घाव सोसणारे आम्हीच आणि घावही आम्हीच. वाईट वाटून नको घेऊस बाळा. मानव जातीच्या इतिहासात अजरामर झाला आहेस तू. आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही. हाच तुझा उद्धार आहे. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
ओवाळीते राजा विठोबा सावळा, जय देव जय देव जय पांडुरंगा, हर पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावेले. जय देव जय देव. ओवाळू अर्चा कुरवंड येते, चंद्रभागे मान सोडून देते.
बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख सुरेखाताई निघोट या ठिकाणी उपस्थित झाले. आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. 2च मिनिटामध्ये ताई आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी करतील.
पीरसाहेब बिरोबा गणेश उत्सव मंडळ राक्षेमाळा, राक्षे आरगडेमाळा या मंडळाच्या या गणपती बाप्पाच्या महाआरतीसाठी मला आमचे भाचे मंगेश राक्षे आणि त्यांचे सहकारी यांनी अति प्रेमाने या गणपतीच्या आरतीसाठी या तुमच्या राक्षे आरगडे मळ्यामध्ये बोलावल्याबद्दल प्रथमतः मी तुम्हा सर्व सहकार्यांचं आभार मानते. आणि माझ्यासाठी एवढा महिला वर्ग अगदी खड्यांवर बसून राहिला, त्या महिलांचंही मी प्रथमतः स्वागत करते.
आणि या गणेश उत्सवानिमित्त आपण दिवसभर आपल्या सर्व कामातून व्यापातून संध्याकाळी सर्व कुटुंबातील प्रत्येक घरातील व्यक्ती आपल्या गणपती बाप्पाच्या आरतीसाठी सर्व उपस्थित राहतात. आता मी पाहिलं प्रसाद सुद्धा 2-4 प्रकारचा आहे, म्हणजे तो 2-4 घरातून आलेला आहे. आणि हा एक आनंदाचा सोहळा तुम्ही एकत्रितपणे ज्याप्रमाणे लोकमान्य टिळकांनी ही गणेश उत्सवाची संकल्पना मांडली त्याचप्रमाणे आपल्या छोट्या वस्तीत का होईना प्रत्येक घरातील व्यक्ती या आनंदात सहभागी होतोय आणि सर्वजण आपले सर्व ताणतणाव विसरून आपल्या बाप्पासाठी संध्याकाळी थोडा तरी वेळ देत आहेत, याबद्दल तुमच्या सर्वांचं मी आभार मानते. आणि या गणपती बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना करते, हे परमेश्वरा, या माझ्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना, या माझ्या महिलांना आणि या सर्व मंडळाला निरोगी आणि उत्तम असं आणि भरपूर असं आयुष्य मिळो ही एक माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते. आणि सर्वांना पुन्हा एकदा मला इथं बोलावल्याबद्दल सर्वांचं मी आभार मानते. त्याचप्रमाणे आता या गणपती बाप्पाच्या जे आता हे गणेश उत्सव स्पर्धा चालू आहे, तुमच्याकडे नवरात्र मंडळ असतं नसतं माहित नाही, ठीक आहे. गणेश उत्सव स्पर्धांचं मी एक महाकरंडक म्हणून स्पर्धा पण आयोजित केलेली आहे. त्याबरोबर घरगुती गणपतींची सजावट, ज्यांच्या घरगुती गणपती जरी व्यवस्थित डेकोरेशन वगैरे कोणाला स्पर्धेत उतरायचं असेल तर तुमच्या गणपतींचे फोटो आणि तुमची डेकोरेशनचं किंवा तुमच्या या मंडळामध्ये तुम्ही काय उपक्रम राबवता ते पण आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवा. आणि निश्चितच बक्षिसात आपण आपल्या मंडळाचा कुठंतरी हे होईल आणि तुम्ही आमच्या या स्पर्धेमध्ये उतरावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.